रामकृष्ण हरी माऊली. आज मंगरुळ गावामध्ये अगदी कमी पैशामध्ये लग्न झालेलं आहे. जसं की इंदोरीकर महाराज म्हणत होते की कमी पैशांमध्ये सुद्धा लग्न होतं आणि आम्ही इंदोरीकर महाराजाला सपोर्ट करण्यासाठी हे लग्न कमीत कमी पैशांमध्ये केलेलं आहे आणि हे लग्न अगदी व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे. आणि हे लग्न पार पडल्यामुळंच हे इंदोरीकर महाराजाला आम्ही सपोर्ट करतो हे दाखवण्यासाठी खूप असा मोठा तामझाम न करता अगदी साध्या पद्धतीनं लग्न केलेलं आहे. नवरा मुलगा, नवरी मुलगी आणि आम्ही सर्वजण असे मिळून सर्वांनी अगदी साध्या पद्धतीनं हा लग्न सोहळा संपन्न केलेला आहे. तर सर्वांनी असंच काही करून इंदोरीकर महाराजांना सपोर्ट करावा. त्यांनी आपला जो काही फेटा खाली ठेवायचं वक्तव्य केलं होतं, तर तसं न करता त्यांनी इथूनही पुढे समाज प्रबोधन करण्याचं आपल्या कीर्तनातून काम करावं, एवढीच आमची श्रीच्या चरणी प्रार्थना, माऊलीच्या चरणी प्रार्थना असेल. आणि हे सगळं काही दाखवून आम्ही महाराजांना सपोर्ट करतो, हेच सर्वांना आम्हाला मीडियातून दाखवायचं आहे. रामकृष्ण हरी.